पुढच्या महिन्यात होणारी मुंबई महापालिकेची निवडणूक भाजप आणि शिवसेना एकत्र लढणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालं असून जागा वाटपाचा फॉर्म्युलाही निश्चित झाल्याची बातमी आहे. महत्वाचं म्हणजे जागा वाटपात भाजपला शिवसेनेपुढे नमतं घ्यावं लागल्याचं बोललं जातंय. राजकीय वर्तुळात जागा वाटपाच्या चर्चांनी वेग घेतलाय. युतीमध्ये नेमकं कोणाचं पारडं जड ठरणार? भाजप आपला मोठा भाऊ असल्याचा शब्द खरा करणार की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा एकदा आपली बार्गेनिंग पॉवर दाखवून देणार? याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. आता समोर आलेल्या माहितीनुसार मुंबईच्या रणांगणात भाजपने एक पाऊल मागे घेत शिंदेच्या शिवसेनेला झुकतं माप दिल्याचं दिसतंय. पण अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बाजूला सारून भाजप शिंदेच्या अटी मान्य करायला तयार का झाली? यामागे ठाकरे बंधूंच्या युतीचा मास्टर स्ट्रोक आहे की शिंदेची खास रणनीती? लोकसभेपासून विधानसभेपर्यंत प्रत्येक वेळी भाजपला नमवणारे एकनाथ शिंदे मुंबईत नक्की काय गेम करतायत? आजच्या या विशेष भागात आपण याच जागा वाटपाच्या इनसाइड स्टोरीचा सविस्तर आढावा घेणार आहोत. पाहूया शिंदेची बार्गेनिंग पॉवर नक्की टिकून आहे तरी कशी. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय dc marathi. सगळ्यात आधी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी युतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला काय ठरलाय ते पाहूया. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप आणि शिवसेनेत गेल्या काही दिवसापासून जागा वाटपासाठीच्या चर्चेच्या बऱ्याच फेऱ्या सुरू आहेत. आता चर्चा अशी आहे, जागा वाटपाचा फॉर्म्युला सुरू झाला आहे. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस जागांपैकी भाजप एकशे चाळीस आणि शिंदेची शिवसेना सत्याऐंशी जागा लढणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तर रामदास आठवले यांच्या आरपीआयला भाजपच्या कोट्यातून जागा मिळतील असंही सांगण्यात येत आहे. भाजप सध्या दीडशे जागांसाठी प्रयत्न करतोय, पण पक्षाला एकशे चाळीस जागांवरतीच समाधान मानावं लागेल अशी सूत्रांची माहिती आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत महायुतीला तिसरा घटक पक्ष असलेल्या अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र निवडणूक लढणार आहे. याआधी समोर आलेल्या माहितीनुसार जागा वाटपाच्या पहिल्या बैठकीत भाजपानं मुंबईत शिंदेसाठी फक्त बावन्न जागा सोडण्याची तयारी दाखवली होती. पण आता भाजपला माघार घेऊन शिंदेंना त्यापेक्षा जास्त जागा द्याव्या लागत आहेत. तर राज्यात इतर ठिकाणी स्वबळाचा नारा मागे घेत भाजप शिंदेसोबतच लढण्याची शक्यता आहे या ठिकाणी. पण एकनाथ शिंदे हे जमवण्यात यशस्वी कसे होत आहेत? तर मुंबईमध्ये भाजप एकनाथ शिंदेसाठी जास्तीत जास्त जागा सोडायला तयार होतोय. यासाठीचं सर्वात मोठं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे ठाकरे बंधूंची चोवीस तारखेला झालेली युती. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी मुंबईत महापालिकेच्या निवडणुकीसाठी युतीची घोषणा केली. ठाकरे बंधू मुंबईची निवडणूक एकत्र लढणार हे स्पष्ट झालं. युतीच्या जागा वाटपात याचा अप्रत्यक्ष फायदा एकनाथ शिंदेंना झाला, कारण ठाकरे बंधूंच्या युतीमुळे मुंबईत मराठी मतांचं विभाजन व्हायचं ते आता होणार नाहीये. त्याआधी मराठी मतं शिवसेना आणि मनसेमध्ये विभागली जायची, ती आता एक होऊ शकतात आणि याचाच फटका नक्कीच भाजपला बसू शकतो. त्यातही जर शिंदे वेगळे लढले तर मराठी मतं भाजपपासून पूर्णपणे दूर जाण्याची शक्यता आहे. मुंबईत भाजपचे मतदार मुख्यतः गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय आणि जैन आहेत.
पण मराठी मतं आपल्याकडे ट्रान्सफर करण्यासाठी भाजपला शिंदेसारख्या साथीदाराची गरज लागणार आहे. मुंबईत दादर, वरळी, परळ, भायखळा या मराठी पट्ट्यात आणि पूर्व पश्चिम उपनगरातल्या मराठी बहुल भागात असलेल्या मराठी मतांमध्ये शिंदेचा एक शेअर आहे. इथले माजी नगरसेवक असतील, माजी आमदार असतील, शाखांचं जाळं यामुळे शिंदेंना इथं आपला स्वतःचा असा मतदार आहे. ही मराठी मतं भाजप स्वतः मिळू शकत नाही, पण ती शिंदेमार्फत भाजपकडे येऊ शकतात. मुंबईत आजही मराठी मतदार हीच सर्वात मोठी वोट बँक आहे. अर्थात मराठी मतदार पूर्वीसारखे अविभाज्य राहिले नसले तरी निर्णायक या ठिकाणी नक्कीच आहे. विशेषतः परळ, लालबाग, दादर, शिवडी, विक्रोळी, जोगेश्वरी या भागामध्ये मराठी मतदार अजूनही एकवटलेले आहेत. जर भाजपनं शिंदेंना कमी जागा दिल्या, त्यांना डावललं, त्यांची ताकद कमी केली तर एका बाजूला शिंदेची नाराजी वाढेलच, पण मराठी माणसांमध्ये भाजपबद्दल चुकीचा मेसेज जाऊन मुंबईतील मराठी मतं एक गट्टा ठाकरे बंधूंकडे जाण्याची शक्यता आहे आणि हे भाजपला महागात पडेल. इथं शिंदेची बार्गेनिंग पॉवर कामी आली. शिंदेंनी जागा वाटपाचा मुद्दा लावून धरल्यास भाजपला त्यांच्यासाठी अधिकच्या जागा सोडाव्या लागतील हे स्पष्ट आहे. एकनाथ शिंदेंनी युतीमध्ये अशा प्रकारे जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठीची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी हे चित्र पाहायला मिळालं होतं. लोकसभेत जागा वाटपाच्या चर्चेत शिंदेंनी शेवटपर्यंत आग्रही भूमिका घेतली होती. शेवटी भाजपला त्यांच्यासाठी पंधरा जागा सोडाव्याच लागल्या. महत्वाचं म्हणजे दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं शिवसेनेला तेवीस जागा दिल्या होत्या, पण त्यावेळी शिवसेना एकसंध होती, एनडीएचा मोठा भाग होती. दोन हजार चोवीस मध्ये शिवसेनेचे दोन गट मैदानात असताना, भाजपची ताकद वाढलेली असताना भाजप अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेची शिवसेना यांच्यासाठी किती जागा सोडणार हा प्रश्न होता. यातही भाजपने ठाणे या शिंदेच्या बालेकिल्ल्यावर दावा केला. शिंदेचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांचा कल्याण डोंबिवली मतदारसंघावर दावा सांगितला. भाजपचे नेते या दोन्ही जागा मिळवण्यासाठी अडून बसले होते, तर दुसऱ्या बाजूला मित्रपक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त चार जागा दिल्या होत्या. त्यामुळे शिंदेचा गेम होणार अशी चर्चा झाली. शिंदेच्या स्टँडिंग खासदाराचे पत्ते कट होणार असं बोललं जाऊ लागलं, पण तसं काही घडलं नाही. शिंदे ठाम राहिले आणि भाजपला लोकसभेच्या पंधरा जागा या शिंदेना सोडाव्या लागल्या. इथेही बार्गेनिंग पॉवरच्या जोरावर शिंदेंनी बाजी मारली. त्यानंतर विधानसभेतही हेच घडलं. सुरुवातीला भाजप स्वतः शंभरच्या आसपास जागा लढवेल आणि उरलेल्या जागा अजित पवार आणि एकनाथ शिंदे या यांना निम्म्या निम्म्या वाटून दिल्या जातील असं सांगण्यात आलं, पण एकनाथ शिंदे इथेही प्लस गेले. अजित पवारांनी एकोणसाठ जागा लढवल्या तर शिंदेच्या शिवसेनेने एक्क्याऐंशी जागा लढवल्या. विशेष म्हणजे या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी प्रत्येकी नव्वद जागांची मागणी केली होती, पण अजित पवार एकोणसाठ वर सेटल झाले. शिंदेंनी मात्र एक्क्याऐंशी जागा खेचून आणल्या. त्यातही सत्तावन्न जागा निवडून आणत मोठं यश मिळवलं. भाजपला एकशे एकोणपन्नास जागा लढाव्या लागल्या. या ठिकाणी ही शिंदेची बार्गेनिंग पॉवरच दिसून आली. ती अशी, आता शिंदे हे बार्गेनिंग पॉवर कशी टिकून ठेवतात, तर भाजप नेतृत्वाला हे माहित आहे की जर महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला घेरायचं असेल तर शिंदेची शिवसेना मजबूत असणं आवश्यक आहे. भाजप राज्यात सर्वात मोठा पक्ष असला तरी संपूर्ण महाराष्ट्रात बहुमत मिळवणं अजूनही पक्षासाठी अवघड आहे.
शिंदे दक्षिण पश्चिम महाराष्ट्रासह ठाणे, पालघर, एकूण एम एम आर रिजन आणि कोकण पट्ट्यात मजबूत आहे. तसंच त्यांच्या पाठीशी शिवसेनेच्या शाखा सिस्टीमची ताकद आहे. त्या भागांमध्ये यश मिळवण्यासाठी भाजपला अजूनही शिंदेची आवश्यकता आहे. याशिवाय एकनाथ शिंदे हे मराठा समाजातून येतात. भाजपमध्ये सध्या तरी शिंदेच्या तोडीचा दुसरा मराठा नेता नाही. भाजपला राज्यात ओबीसी मताची साथ जरी असली तरी मराठा समाजाचे मत मिळवण्यासाठी पक्षाला शिंदेची आवश्यकता आहे. राज्यात ग्रामीण भागात शिंदेचा मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळे मराठा मतदारांसह ग्रामीण भागात पोहोचण्यासाठी भाजपला अजूनही शिंदेची मदत लागते. याच मुद्द्यावर शिंदे युतीमध्ये जास्तीत जास्त जागांची मागणी लावून धरतात. त्यातही आता शिंदे यांची राजकीय कारकीर्द पूर्णपणे भाजपसोबतच्या युतीवर आणि त्यांच्या पक्षाच्या यशावरतीच अवलंबून आहे. त्यामुळे जागा वाटपात ते कमालीची आक्रमक भूमिका घेतात. ते जागा वाटपात शेवटपर्यंत भाजपसोबत घासघीस करतात. शिंदेंनाही हे माहित आहे की घोषणा जरी होत असल्या तरी त्यांच्याशिवाय भाजपला राज्यात सत्ता मिळवणं कठीण आहे. भाजपच्या या मिसिंग लिंकचा आणि स्वतःच्या ताकदीचा वापर करत शिंदे हे जागा वाटप करताना दिसतात. एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर टिकून राहते ती यामुळेच. आताही मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदेंनी भाजपकडून युतीत जास्तीत जास्त जागा घेण्यात यश मिळवल्याचं सांगण्यात येत आहे. भाजप नेतृत्वाने वारंवार स्वबळाचे जरी संकेत दिले, कुबड्यांची गरज नाही अशा आशयाची वक्तव्य केली, पण तरी जागा वाटपात शिंदेचं वरचढ ठरेल. अजित पवारांना पूर्णपणे बाजूला ठेवणारी भाजप शिंदेसोबत मात्र जुळवून घेताना दिसली. शिंदेंनी हे जमवलं ते बार्गेनिंग पॉवरच्या जोरावर. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर का टिकून राहते? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी डीसी मराठीला सबस्क्राईब करा.